श्रीराम अंध्रायतील महाराजांचे प्रवचन विषय संत राहत नाही प्रचंड सामर्थ्य असते ते बोलती खरे होते वाचा शिद्धी म्हणतात की ही या शिद्धीचा उपयोग आपण करून घेऊ शकतो परंतु भगवत सेवा करावी आणि त्याबद्दल पगार घ्यावा तसे ते होते काम टाकावे हे बरे वाटे म्हणून वाटेने घोडा येत होता तो घेतला आणि काम देऊन टाकला अशा सारखे होते जे सुख चिरकाल टिकणारे नाही ते घेऊन काय करायचे हाडाजी काडे करून सर्व सुख हाती आले पण कालांतरान ते नाश पावणार मग ते घेऊन काय करायचे पैक्यासारख्या निर्जीव वस्तूत आपले मन किती गुंतून राहते पैसा हा भूतासारखा आहे त्याच्याकडून काम करून घेतले तर तो फार उपयोगी आहे पण ते न केले तर तो उरावर बसतो आपण प्रापंचिक माणसे आपण पैसा साठविला तर गैर नाही पण त्याचा आधार न वाटावा पैशाचा आधार आहे अशी वाटली म्हणजे भगवंताचा आधार नाही अशी वाटली आहे आपल्याजवळचा पैसा आपण होऊन कोणाला द्यावा असे मी म्हणत नाही पण चोराने तो चोरून नेला ने तर रडत बसू किंवा कोणी मागायला आला तर त्याला नाही म्हणून त्याला काहीतरी द्यावे पैसा प्रपंचाला पुरेसा असावा म्हणजे किती तर पेन्शन असे त्यांना रोजच्या निर्वाणपुरता असला म्हणजे पुरेसा झालं आणि पेन्शन नसेल त्यांना साधारण मध्यम दहा पंधरा वर्ष इतका असला म्हणजे पुरेसा याला अमूक एक असा हिशेब सांगता येणार नाही आपल्या प्रपंचाला जेव्हा जरूर आहे तेव्हा तेवढा पैसा आपल्याला मिळावा ती बस झाली श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो अशी थोडीच असते आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंती आहे पैशाच्या बाबतीत आपण प्रयत्न मात्र आग्रहाने करावा आणि नंतर होईल तसे होऊ देणे आपण आतून निष्काम निर्लोभ आणि निरीच्छ असावे दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधीच ठेवू नये ज्याच्याजवळ पैसा अनुकूल आहे त्याला श्रीमंत सावकार म्हणता येईल ज्याच्याजवळ विद्वत आहे त्याला विद्वान म्हणता येईल ज्याच्याजवळ शेत आहे त्याला शेतकरी म्हणता येईल परंतु यापैकी कोणाला मोठा म्हणता येईलच असे नाही सावकार कंजूस असे विद्वान गर्विष्ट असेल किंवा शेतकरी असा दुर्गुणी असेल ज्याच्याजवळ सर्व गुण एक समया व छेदे करून असतील तोच खरा मोठा होईल सर्व गुण एका भगवंताच्या ठिकाणीच असू शकशील म्हणून त्याला ज्यांनी आपला केला तेच मोठे म्हणतात अशा लोकांना संत म्हणतात आपण संताचे होऊन राहावे त्यात आपले कल्याण आहे संत संगतीपासून सद्विचार आणि सद्भावना प्राप्त होतात ज्याचे विचार चांगले तो मनुष्य खरा चांगला होईल आणि जिथे